मुलांना लागली आहे सुट्टी आणि त्यांना वाटते की आईने आपल्याला रोज काहीतरी नवीन नवीन पदार्थ करून खाऊ घालावेत. तर मी आणलेली आहे एकदम चटपटीत बिस्किट चाट. इथे मी मोनॅको बिस्किट घेतलेले आहेत, त्याच्यावर ठेवलेला आहे, टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं टमाटर आणि इथं मधुमका मी शिजवून घेतलेली आहे मिठामध्ये, ती पण थोडी थोडी टाकलेली आहे याच्यावर. आणि टाकलेलं आहे दही. मी दह्यामध्ये अजिबात मीठ साखर काहीच टाकलेलं नाही आहे. दह्यात जर आधी मीठ आणि साखर टाकली ना तर दह्याला पाणी सुटल्यावानी होतं, म्हणून मी अजिबात मीठ टाकलेलं नाही आहे. नंतरनं मी वरनं थोडंसं मीठ आणि ऑर्गॅनो टाकलेला आहे आणि हिरवी चटणी टाकलेली आहे. ह्याच्यामध्ये थोडासा पुदिना, कोथिंबीर आणि शेव आणि थोडंसं मीठ टाकून अशी ही चटणी केलेली आहे. आणि इथं मी पनीर खिसून टाकलेलं आहे. मुलांना भले चटपटीत खाऊ वाटतं, पण आई-वडिलांना वाटतं की मुलांच्या पोटात कधी पण हेल्दीच जावं, त्याच्यामुळे मी इथं पनीर खिसून टाकलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि चाट मसाला आणि वरनं परत थोडीशी शेव टाकलेली आहे. शेवशिवाय कोणतीही चाट एकदम भारी दिसत नाही आणि चटपटीत लागत नाही आहे. दिसायला ही चाट बघा इतकी रंगीबिरंगी दिसते ना, खायलाच तितकीच चवदार लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूत. आता दुसरी रेसिपी आहे आपली पाणीपुरीची. इथं मी आधी तेल टाकलेलं आहे आणि ह्या पुऱ्या तळून घेणार आहे तेलामध्ये. ह्या पाणीपुरीच्या पुऱ्या आता कुठे पण पटकिनी भेटतात, म्हणजे किराणा मालाच्या दुकानामध्ये असो किंवा मॉल असो, पटकिनी कुठं पण ह्या पुऱ्या भेटतात. मी इथं हल्दीराम कंपनीचे पाणीपुरी वापरलेली आहे. तुम्ही कोणत्या पण घ्या, सेमच आहेत सगळ्या. पुऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत गोल्डन ब्राऊन होऊस तोपर्यंत. पुऱ्या तळून झाल्या ना सगळ्या, आपल्याला 5 ते 10 मिनटं पुऱ्या छान थंड करून घ्यायच्या आहेत. आणि मग इथं एक पुरी घ्यायची आहे हातामध्ये आणि चाकूने एकदम अज्जात मधोमध कट करायची आहे आणि इझिली ती पुरी ना कट होते. बघा ह्या कटोऱ्या किती छान झालेल्या आहेत. आणि इथं मी वापरलेला आहे शिजलेले बटाटे. मी इथं 2 ते 3 बटाटे घेतलेले आहेत, ते मॅशरनी मॅश करून घ्यायचे आहेत. मग त्यामध्ये टाकायचा आहे एकदम बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, थोडासा चाट मसाला, लाल तिखट टाकायचं आहे आणि हे सगळं परत एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जर नुसता बटाटा मॅश केला, कांदा टाकला आणि वरनं परत मीठ टाकलं ना तर चवदार लागत नाही, त्यामुळे इथं मी आधीच सगळा मसाला मीठ टाकून एकजीव करून घेतलेला आहे. आता ह्या पाणीपुरी कटोरीमध्ये सगळा हा मसाला आपण बटाट्याचा भरून घ्यायचा आहे आणि मग टाकायचा बारीक चिरलेला कांदा, आणि मी इथं थोडासा सॉसचा वापर केलेला आहे. तर प्रत्येक पुरीवर मी सॉस टाकलेला आहे. आणि मी इथं परत हिरवी पुदिन्याची चटणी वापरलेली आहे, ती पण पूर्ण पाणीपुरीवर आपल्याला टाकून घ्यायची आहे, ज्या कटोऱ्या बनवल्यात ना त्यावर. आणि मग काय, मुलांचा फेवरेट म्हणजे चाट मसाला. मुलं काही खायचं म्हणले ना आधी चाट मसाल्याचा वापर करतात. इथं चाट मसाला टाकलेला आहे, बारीक शेव टाकलेली आहे. कोणती पण चाट असो, शेव एकदम जिंदाबाद. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि तयार झालेली आहे आपली पाणीपुरी कटोरी चाट. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.